प्रचंड था, जिस मनुज की वीरता पे देवों को घमंड था, उसी वीर को धोखा उसको जो कि तब वह लगा। समझ आने का वक्त भी ने न दिया, नियति ने न दिया। समंजस बालक से माना माना संघर्ष कभी किसी से टला नहीं, पर छीना दूध जब उसको ला नहीं, तब प्रांत किए गुणबीन को माँ साहब ने याद किया, एक राजा का वंश किसी प्रजागण को सम्मान दिया, जो रानियों से ना हो सका उस तख्त का सम्मान दिया। तंत्र में सारे वेद किए पेश, सरल न था कोई विशेष।
जाके बोलना पड़ेगा उनको. नहीं, ठीक है,
बीमार पड़ी माँ का हाथ रहा, मुरझ रहा था फूल जो अभी अभी खिला है। सफर की शुरुआत में।
दिवस इथले तिथले तरुण हे युवक बाहेर आले आणि पिकाचं रक्षण करायला लागले. यामुळे झालं तरी काय झाला आणि मावळे निर्माण झाले आणि स्वराज्याचा एक एक मावळा हा स्वराज्यासाठी महत्त्वाचा झाला आणि तेथून स्वराज्याची संकल्पना असली तरी सुद्धा आज आपल्या समाजामध्ये बेरोजगारी, भ्रष्टाचार, स्त्री भ्रूण हत्या असे अनेक आपण सामोरे गेलं पाहिजे आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, आपल्या जिजाऊंच्या संकल्पनेतलं स्वराज्य हे आपणच जपलं पाहिजे. आणि त्यासाठी आजचा इथला प्रत्येक तरुण एक मावळा स्वतःमधला.
आता या ठिकाणी अतिशय असं सुंदर मनोगत अश्विनी वनारसे.
आज तुमच्या प्रतिष्ठानतर्फे या ठिकाणी जिजाऊ मातेंचा एक देखावा करण्यात आला, कशा पद्धतीनं आणि किती दिव्यांचा करण्यात आलेला आहे?
ज्योतिराम पाटील युवा मंच आयोजक यांच्यातर्फे हे 50,000 दिव्यांचा रास जमवून राजमाता जिजाऊ यांची प्रतिमा तयार करण्यात आलेली आहे आणि हा संभाजीनगर शहरातला पहिला कार्यक्रम झालेला आहे. ज्योतिराम पाटील युवा मंच यांच्यातर्फे करण्यात आलेला आहे.
आज
ते खूप विद्यार्थी, खूप नागरिक, खूप नेते आले. आमचे राजूभाऊ जंजाळ युवा जिल्हा प्रमुख शिवसेनाचे, ते पण आले होते, सर्व आले होते. खूप मोठ्या संख्येने उत्साह, खूप मोठ्या संख्येने पब्लिक आली होती, जनसमूह आला होता. हे बनवताना इथलेच मुलं वगैरे आमच्या शाळेचे ते आले होते, त्यांनी बनवलं आणि ओवळ गेवराई तालुक्यातले आले होते, त्यांनी हे बनवून दिलं.
आपलं नाव?
ज्योतिराम पाटील युवा मंचचा मी एक समर्थक सुनील शिंदे.